नमस्कार मित्रो हो मित्रो हो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आता या शेतकऱ्यांनाही रुपये पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी शासनाने आज नवीन शासन निर्णय, शासन शुद्धीपत्रक निर्गमित केलेलं आहे. तर मित्रो, चला पाहूयात महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळणार आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र पाहूयात महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो, आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाने घेतलेले हे शुद्धीपत्रक आपण या ठिकाणी पाहू शकता. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्रक. तर मित्रो, शुद्धीपत्रक मध्ये काय म्हटलेलं आहे शासनाने पहा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजार पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधील कलम एकोणतीस एकच्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील तीन यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रो, योजनेच्या तपशीलमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे पहा. कोणत्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाचा लाभ मिळणार आहे? तर सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरा पर्यंत पूर्णतः परतफेड केलेल्या असल्यास, सन दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, सन दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस व एकोणीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड म्हणजेच मुद्दल व व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजार पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये पन्नास हजारापेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमे इतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयात वरील प्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार उक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्ज खात्याचा पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागाच्या अखत्यारीतील क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकांकडून तपासणी करून व त्यांनी तसे प्रमाणित केल्यानंतर सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ दिला जाईल. तर मित्रो, अशा प्रकारे या शेतकऱ्यांना आता महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.